गेस्ट हाऊस लाखाद्याला नाही निघून यायचं म्हणलं तर मी काय करतो हे पुरंदाजी पण बघितले आणि पण बघितले त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की

मार्केट कमिटीला भव्य शैक्षणिक संकुल बर पन्नास कोटी रुपये अरे अजित कोटी दिले असते त्यांना ती पंचेचाळीस कोटी दिले असते एवढे पेट्रोल पंप दिले असते काही लावली टाळायला उभीच वडील झाली म्हणून आदर लागतो काही म्हणायला लागत काही सांगतात जागेवाडीला किती एकर जागा घेतली सव्वीस एकर जागा घेतली तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार ते सगळं कसं उभं करतो बघा सुप्याला अठरा एकर जागा घेतली त्याला पैसे दिले तुम्ही काय करू नका तुम्ही माझ्या हातामध्ये एकच्या जबाबदारी दिली जोपर्यंत माझ्या हातपाय हातात तो तोपर्यंत तुमचं भलंच करेल बाकी आणि माझ्या एवढं ज्या गोष्टी मला वाटेल की आता माझ्यापेक्षा जास्त उज्जवाल उमेदवार दाराधिकाऱ्यांना मिळाला त्यावेळेस माझा जाईल त्याच्यावर तुम्ही ती काळजी करू नका आणि कामगारांना मला सांगायचंय जे काही प्रश्न बाळासाहेबांनी प्रश्न समोर येईल देशवांनी प्रश्न समोर येईल काहीतरी जाण्याचं धुक आहे काही गट तर काही गावामध्ये एक एकाचा गट दुसऱ्याचा गट आता काही काही ठिकाणी मी जिल्हा परिषद दिली जिल्हा बँक दिली साखर कारखाना दिला तरी देखील अजून द्या आणि दुसऱ्याला देऊ द्या मला काय विघड त्याच्यामध्ये आधी ज्यांना मिळाला नाही त्यांच्याकडे आहे ना बरं एका संस्था खरेदी चांगली आहे गुरु चांगली आहे मॅनेजर त्याच्यामध्ये बारामती बँक आहे त्याच्यामध्ये खरी संघ आहे खूप काही काळजी करता का तुम्ही फक्त बसलेले त्यांनी सगळ्यांनी पॅनल टू पॅनल काम केलेलं तुम्ही तुम्हाला सांगतो आपण प्रचंड मताने निवडून आलं ना तसं आपलाही पॅनल निवडून प्रचंड मताने पण सगळ्यांनी पॅनल टू पॅनल तुम्ही या वीस करता याच्या करावर माझ्या घरून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार

બાવીસ હજાર સભાસ પાંચ પાંચ ધરપે

आणि बारामती कट्टीन कुठपासून